भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी rajashri kadam आज दाखवते तुम्हाला ओल्या नारळाची बर्फी. चला तर मग एक वाटी खोबरं घेतलेलं आहे, एक बटाटा शिजवून घेतलेला आहे, एक एक चमचा तूप घेतलेला आहे आणि थोडीशी मलाई घेतलेली आहे, दुधावरची साय घेतलेली आहे, पाऊण वाटी साखर घेतलेली आहे आणि एक पाकिट मिल्क पावडर घेतलेलं आहे. प्रथम आता खूप तूप घालून घेऊ कढईमध्ये आणि मग आता मिक्सरला बारीक केलेलं वाटण होतं ना खोबऱ्याचं, ते सा पाठीमागचं कवर काढून घेतलेलं आहे, काळा भाग जो आहे ते काढून घेतलेले आहे आणि एकदम बारीक पेस्ट तयार केलेले आहे. तोंडात टाकताच ही विरघळते बर्फी, खूप भन्नाट लागते. आता त्याच्यामध्ये घालू दूध, दुधावरची मलाई आणि आता पाऊण वाटी साखर आहे ना ती पण ॲड करून घ्यायची आहे. आता घालू मिल्क पावडर त्याच्यामध्ये आणि चांगलं मिश्रण आहे ना हे पंधरा मिनटं हा परतून घ्यायचं, म्हणजे घट्ट गोळा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हा परततच राहायचा आहे आपल्याला. आणि पंधरा मिनटामध्ये मस्त अशी वडी तयार होते. वेलची पावडर घालून घेऊ आणि एक बटाटा शिजवून तो किसून घेतलेला आहे. आणि जोपर्यंत तो कोरडं होत नाही हे मिश्रण तोपर्यंत हलवतच राहायचं आहे आपल्याला. आणि आता हे तयार होत आलेलं आहे. आता ग जे कोरडं व्हायला लागलेलं आहे आणि एका ठिकाणी असा गोळा व्हायला लागला की समजायचे आपलं वडीचं मिश्रण तयार झालेलं आहे. आणि खूप भन्नाट लागते हे खोबऱ्याची वडी, मस्त लागते. आणि आता तयार झालेला गोळा आहे ना, अगोदरच ताटाला तूप लावून ठेवलेला आहे. हा गोळा आता काढून घ्यायचा आहे आणि थोडंसं जाडसरच थापून घ्यायचं आहे. आणि खूप मस्त लागते खायला बर्फी ही. बर्फी म्हणा, वडी म्हणा, काय म्हणायचे म्हणा, पण खूप छान लागते बरं का. आणि आता थापून झाले, आपण कट करून घेऊ. थोडीशी जाडच थापायची, जास्त पातळ थापायची नाही आपल्याला वडी ही. जाड असेल ना तर खूप छान लागते. आणि कमीत कमी ना चार दिवस तर काही होत नाही या वडीला. आणि फ्रीजमध्ये ठेवला तर आठवडाभर राहते. बटाटा असल्यामुळं एक दोन तीन दिवसात ती संपवून टाकायची आहे बर्फी, जास्त दिवस ठेवायची नाही. आणि आता ही कट करून झालेली आहे, पाहू शकता. आणि थोडंसं गार झाली ना मग कोमट असताना कट करून घ्यायची आणि पूर्ण गार झाल्यानंतर ही वडी काढून घ्यायची, म्हणजे छान निघते, असं चिटकत नाही आणि ख खराब होत नाही काढते वेळी. आणि आता तयार झालेली वडी ना आपण डिश साईडच्या कडा काढून घ्यायची आणि डिशमध्ये काढून घ्यायची. मस्त खायला तयार आहे बर्फी आपली, तोंडात टाकताच विरघळणारी बर्फी. आणि किती भन्नाट दिसते बघा, दिसायला तर मस्त दिसते. आता काढून घेऊ डिशमध्ये. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणि तोपर्यंत धन्यवाद.